चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्नान झाल्यावर आपण आपल्या कपाळावर टिळा किंवा गंध का लावतो? कारण की आपला देह म्हणजे ईश्वराचं मंदिर आहे. मंदिराला जसा ईश्वराचा भाव असतो तसाच देहात पण असला पाहिजे. हे ईश्वरी तत्व मर्मस्थानात प्रचितीत येते तेव्हा भ्रुकुटी मध्यस्थानी आज्ञाचक्रावर हे ईश्वर हा वास करत असतो. देहावर मायेची उपाधी असेपर्यंत सगुण परमेश्वराची पूजा केली जाते. म्हणून स्नान झाल्यावर कपाळाच्या मध्यभागी असणाऱ्या मूर्तीस टिळा लावतात, म्हणजेच ती देवपूजा असते. ज्यांना कामाचा भरपूर व्याप असतो, श्वास घेण्याचाही सुद्धा टाईम त्यांना मिळत नाही, अशा व्यक्तीने स्नान झाल्यावर किमान टिळा तरी आपल्या कपाळावर लावा. त्यानिमित्ताने भगवंताची पूजा केल्याचे आपल्याला महत्त्व मिळते. टिळा लावताना मधल्या बोटाने लावावा. मधल्या बोटांचा संबंध हृदयाशी असल्याने त्यातून निघणारी स्पंदने हृदयापर्यंत जाऊन भिडतात आणि जप करतानाही पण आपण मधले बोट यासाठीच वापरले जाते. त्यामुळे मन शांत आणि भक्तिभावनेने दिवसभर आपला देह हा राहतो. टिळा लावल्याने मनुष्य सहसा पापकर्माकडे वळत नाही, कारण जो टिळा लावतो तो भगवंताच्या अधीन झालेला असतो असे समाज त्यांना म्हणतो. तसेच हिंदू धर्म सोडून दुसऱ्या कुठल्याही धर्मात टिळा लावला जात नाही. या बाबतीत ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की हृदयातून निघणाऱ्या प्रमुख 100 नाडीपैकी सूक्ष्म नाडी ही आपल्या मस्तकाच्या समोरच्या भागातून निघत असते. त्यातूनच मोक्षमार्ग हा निघत असतो, जो विरुद्ध दिशेने जातो आणि माणसाचा मृत्यू झाल्यावर जीवात्मा या मार्गाने निघून झाल्यावर त्याला त्वरित हा मोक्ष मिळतो. चंदनाच्या टिळ्याला खूप महत्त्व मानले आहे, कारण आपल्या नाकामध्ये दोन नाड्या असतात, एक धन आणि दुसरी ऋण. धन नाडीतून श्वास वाहत असताना दुसरी नाडी ही उष्णता रोखण्याचं काम करते. म्हणजे आपण टिळा लावल्यानंतर टिळा हा शांत म्हणजे थंडावा देणारा असतो, त्यामुळं हा गुण आपल्याला नक्कीच भेटतो. टिळा लावताना औषधी चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन, बुक्का हा शुद्ध टिळा यांनी पण लावला जातो. आर्य समाजात टिळा लावण्याची प्रथा आहे. टिळा हा अनेक वस्तू आणि पदार्थाचा असतो. उदाहरणार्थ हळद, कुंकू, भस्म, केशर आणि चंदन हे त्यांचे प्रमुख घटक आहेत. तुम्हाला माहीतच आहे टिळा लावण्यासाठी काय भावना असते. पुराणामध्ये असे लिहिले आहे की संगमाच्या किनाऱ्यावर गंगा स्नान केल्यानंतर साधू पंडिताद्वारे टिळा लावल्यावर मोक्षप्राप्ती होते. कपाळावर टिळा लावण्यामागे आध्यात्मिक महत्त्वही आहे. आपल्या शरीरात सात सूक्ष्म ऊर्जा आहेत, त्याला सात चक्र असे म्हणतात. कपाळाच्या मध्ये आपण जिथे टिळा लावतो तिथं आज्ञाचक्र असते. हा चक्र आपल्या शरीराचा महत्त्वपूर्ण भाग आहे. शरीराच्या तीन प्रमुख नाड्या म्हणजेच इडा, पिंगला आणि सुषुम्ना इथूनच त्या मिळतात, म्हणून याला त्रिवेणी संगम असेही म्हणतात.
हे गुरुस्थान आहे. इथूनच संपूर्ण शरीराचे संचलन होते. हे आपल्याला चेतनाचे मुख्य स्थान पण आहे. याला मनाचे घर पण म्हणतात. म्हणूनच सर्वात हे पूजनीय स्थान आहे. योगामध्ये ध्यान करण्याच्या वेळी या ठिकाणी मन एकाग्र केले जाते. टिळा लावल्याने स्वभावात आपल्या सात्विक बदल हे घडून येतात. टिळा कधी खास प्रयोजनासाठी पण आपण टिळा लावतो. जसे मोक्षप्राप्ती करायची असेल तर टिळा आपल्या अंगठ्याने लावावा. शत्रूचा नाश करायचा असेल तर तर्जनीने टिळा लावा. धनप्राप्तीसाठी मध्यमाने आणि शांतीप्राप्तीसाठी अनामिकेने टिळा नक्कीच लावावा. साधारणतः टिळा हा अनामिकेने लावला जातो. टिळा हा चंदनाचा लावला जातो. चंदनाबरोबरच टिळा लावायचा झाला तर त्याच्यावर आपण तांदूळाने अक्षदा, तांदूळ म्हणजे अक्षदा जर लावल्या तर आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे म्हणतात. प्रथेप्रमाणे टिळा न लावणे हे अशुभ मानले जाते. कारण टिळा लावणे हे धार्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्टीने पण महत्त्वाचे मानले जाते. कपाळावर टिळा लावल्याचे महत्त्व हिंदू धर्मात खूप आहे. आपण कुठलीही पूजा करताना टिळा लावतो म्हणजेच काय, तर मग कुठल्याही मंगल कार्याची सुरुवात करताना आपण पहिल्यांदा टिळा हा नक्कीच लावतो. टिळा लावल्याशिवाय कोणतेही मंगल कार्य हे सुरू होत नाही. कपाळावर टिळा नसणे हे अशुभ मानले जाते. पूजेच्या वेळी कुमकुम टिळा किंवा चंदन टिळा आपण लावला जातो. टिळा हा दोन्ही भुवयाच्या मध्यभागी लावण्याची प्रथा आहे. अनामिकेचा खालचा भाग हस्तशास्त्रानुसार सूर्यक्षेत्र मानले जाते. कपाळावर आज्ञाचक्र स्थान आहे. सूर्याच्या बोटाने टिळा लावल्याने मुखमंडल सूर्याप्रमाणे हे तेजस्वी दिसते. आज्ञाचक्र ही जागृत होते आणि मनाची एकाग्रता वाढते. टिळा लावणारा यशस्वी आणि ऊर्जावानही बनतो. कपाळावर चंदनाचा टिळा लावण्याचे आरोग्यदायी कोणते महत्त्व आहे हे आज आपण पाहूया. कपाळावर चंदनाचा टिळा का लावतात? भारतीय पूजेमध्ये कपाळावर टिळा का लावतात? याच्यामध्ये आरोग्यदायी असं कारण काय आहे किंवा त्यांना हे विज्ञानाचा आधार काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. कपाळाच्या दोन भुवयामध्ये आज्ञाचक्राचे स्थान आहे. त्या स्थानाला तिसरा डोळा असेही म्हणतात. हे ऊर्जास्थान असल्याने अध्यात्म क्षेत्रात याला खूप महत्त्वाचे स्थान असे मानले जाते. म्हणून चंदनाचा टिळा लावण्याने खूप महत्त्व आहे. याने मनाची एकाग्रता सुधारते. तिसरा डोळा हा शरीराचा एकाग्र वाढवण्याचे काम करतो. तसेच चंदन लावल्यामुळे थंड प्रकृतीच्या चंदनाने मनाला शांती मिळण्याचेही महत्त्व आहे. डोळे किंवा डोकेदुखीपासून ही याने मदत होते. चायनीज अंकानुसार दोन्ही भुवयामधील जागा ही शरीरातील नसा एकत्र मिळवण्याची जागा समजली जाते. येथे मसाज केल्यास डोकेदुखीपासून आपल्याला आराम मिळतो ह्याचा अनुभव तर बऱ्याच जणांना आलाच असेल. तसेच या ठिकाणी चंदनाचा टिळा टिळा लावल्यास नसामध्ये थंडावा निर्माण झाल्याने डोकेदुखीपासून आपल्याला आराम मिळतो, मन सकारात्मक बनते, निद्रानाश, ताणतणावापासून आपल्याला आराम मिळतो आणि थकवा, मानसिक किंवा शारीरिक त्रास असेल किंवा ज्यांना मनामध्ये निद्रानाश होण्याची शक्यता असते, तर आयुर्वेदानुसार असे मानले जाते की चंदनाने कपाळावर या ठिकाणी मसाज केल्यास या समस्या नक्कीच दूर होतात. आणि तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्याही समस्या असतील तर आपल्या कपाळावर टिळा लावल्याने त्या पण नक्कीच दूर होतात. तर आपण या व्हिडिओमध्ये टिळा लावण्याचे हिंदू धर्मात काय महत्त्व आहे ते पाहिले आहेत. तर त्यामुळे तुम्ही पण कपाळावर टिळा लावता का? तर लावत नसल्यास आजपासून नक्कीच सुरुवात करा, कारण ते वैज्ञानिक दृष्टीने पण खूप महत्त्वाचे आहे. कारण तुम्हाला मी त्याचं विश्लेषण तर सांगितलंच आहे. तर तुम्ही कपाळावर चंदनाचा टिळा हा नक्कीच लावा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.